मित्रांनो या ठिकाणी पहिल्यांदा तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो की आपण या सभेला इतक्या मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवली साहेब अजूनही आपल्या इतक्यांच्या मुख्य चौकापर्यंत लोकांची महिलांची रँग लागलेली अजूनही त्या लोकांना इथपर्यंत पोचता येत नाही इथं वाट काढता येत नाही इतक्या प्रकारची गर्दी आपल्या अखंड शहरामध्ये आणि आज खऱ्या अर्थाने आपल्या ह्या शहराला अखंड मतदारसंघाला कळालेलं आहे या ठिकाणी आज दुसरी सभा पण पलीकड सुरू आहे खऱ्या अर्थाने मोठी सभा विराट सभा ज्याला म्हणायची ती आपली हीच आपली सभा आहे आणि या मतदारसंघातल्या लोकांचा विश्वास या ठिकाणी महाविकास महाविकासाकडून आहे हे शंभर टक्के या उपस्थिती सिद्ध झाले मित्रांनो तुम्हाला सगळ्यांचा मनपूर्वक आभार तुम्ही मोठ्या ठिकाणी संख्येने उपस्थित दाखवली मित्रांनो या निवडणुकीमध्ये तुमच्या समोर पहिल्यांदाच मी लोकसभेच्या निमित्ताने येतोय गेले पंधरा दिवस तुमच्या संपर्कात आपले दौरे होत आहेत माझ्या खांद्याला खांदा लावून काँग्रेस पक्षाचे पवारसाहेब गटांच्या राष्ट्रवादी पक्षाचे शिवसेनेचे कम्युनिस्ट पक्ष असेल इतर संघटना असतील शेका पक्ष असेल या सगळ्या पक्षांच्या इतर संघटनांचे कार्यकर्ते अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी खांद्याला खांद्या लावून काम करतायत शंभर टक्के समन्वय आणि तुम्हाला सगळ्यांचे आभार मानतो की हे महाविकास आघाडी आपण सगळ्यांनी स्वीकारली आणि तळागळा तुमची ही महाविकास रुजली त्यावर तुम्हाला सगळ्यांना मी इतर धन्यवाद देतो तुम्हाला एवढं आश्वासन देतो की जरी तुमच्या मतदारसंघात या ठिकाणी लोकसभेला मी नवीन असलो तर मी सुद्धा या ठिकाणी कुठेतरी दहा वर्ष माझ्या विधानसभा क्षेत्राचा या ठिकाणी विकास केलेला आहे आमदार म्हणून काम केले आणि तुमच्यासारख्या सर्वसामान्य माणसाने शेतकरी मला या ठिकाणी दहा वर्ष बिनपेशाचा आमदार केलेला आहे तुम्हाला इथून माग कशा प्रकारचे अनुभव आले गेल्या पंधरा वर्षामध्ये कुठं खासदारांचं अस्तित्व जाणवलं नाही याविषयी मी काय फारसं बोलत नाही मग तुम्हाला आवर्जून सांगेन या मतदारसंघामध्ये जे चांगले खासदार होऊन गेले आदरणीय दत्ताजीराव कदम साहेब असतील आदरणीय बाळासाहेब माने साहेब असतील या लोकांच्या ठिकाणी लोकांना आदर्श मानून यांच्या पावला पाऊल ठेवून या ठिकाणी आपण जनतेची विकास कामं करू मला संधी दिली तर या ठिकाणी या पुऱ्या मतदारसंघाचा या ठिकाणी काय पळकत असताना आपल्याला तुम्हाला सगळ्यांना विश्वासात घेईन मित्रांना ठिकाणी माहिती आहे माझी राजकारण दोनच तत्व आहेत एक म्हणजे आपल्या नेत्याला सोडायचं नाही गद्दारी करायची नाही पक्ष सोडायचं नाही मग तुमचं राजकारण संपलं तरी चालेल रस्त्यावर आला तरी चालेल पण नेत्याला सोडायचं नाही आणि दुसरं तत्व जी खुर्ची मला या ठिकाणी या जनतेने दिलेली आहे त्या खुर्चीचा वापर माझ्या विकासासाठी नाही तर तुमच्या विकासासाठी करायचा एवढी माझी दोन तत्व आहेत मित्रांनो काही काळजी करू नका ह्या सगळ्या मंडींच्या कुठे प्रतिमेला अजिबात गालबोड लागणार नाही तुमच्या संपर्कात चांगल्या पद्धतीने राहीन काही लोकांनी टीका केली इथून उठायचं आणि सरूरला कधी जायचं काही काळजी करू नका आपले सहा विधानसभा क्षेत्र आहेत प्रत्येक तालुक्या ठिकाणी आपलं ऑफिस होईल मला तुम्ही भेटण्याची गरज नाही मी तुमच्या भेटले येत जाईन आणि त्या म्हणजे एवढं लक्षात ठेव ज्या लोकांनी ह्या मतदार मतदारसंघाचं दोनदा एकदा प्रतिनिधित्व केलं त्या ती म्हणजे ह्या भागातली होती पण त्यांना मतदान करताना आम्ही त्या ठिकाणी शाहूवाडी पंढरकरांनी कधी असा विचार केला नाही की तुम्ही लांबच आहे <laughs> मित्रांनो काही काळजी करू नका आज आमच्या शहरामध्ये फिरतोय मतदारसंघात फिरतोय इथं मगाशी आपल्याला पाटील साहेबांनी सांगितलं तुमच्या इचकीचं पाणी प्रश्न असेल हा वस्त्रोद्योगाचा प्रश्न असेल जी काही या ठिकाणी सरकारनं फसवी वीज सवलत दिली तो विषय असेल ज्या काही ठिकाणी आपल्या सुद व्यापाऱ्यांच्या अडचणी असतील ज्या काही आपल्या आपल्या बाकीच्या कामगारांच्या समस्या असतील आज योगायोगाने आज ठिकाणी आपला महाराष्ट्र दिन आज कामगार दिन पण या ठिकाणी त्या शंभर टक्के ह्या इच्छकी शहरातल्या पाण्याचे बाकीचे सगळे प्रश्न हे चांगल्या प्रकारे सगळ्यांना विश्वासात घेऊन कोणावर अन्याय न करता हे शंभर टक्के सोडवले जातील आपण काही काळजी करू नका मित्रांनो आपल्या गेल्या दहा वर्षामध्ये या संबंध आपल्या महाराष्ट्राची अवस्था काय झाली आज यांच्याकडे सत्ता आहे त्यांच्या माध्यमात शेतकऱ्याचं काय भलं झालं या शहरातला वस्त्रोद्योग आपल्या दोन तीन जिल्ह्याचा आर्थिक कणा या वस्त्रनगरीला नगरीला सरकारकडनं काय मिळालं या आमच्या माता भगिनीला काय मिळालं युवकांना काय मिळालं कामगारांना काय मिळालं काम मित्रांनो या ठिकाणी आपले सगळे घटक आहेत पूर्णपणे या सरकारनं या दहा वर्षाच्या कामगार अजिबात समाधानी नाहीत की आपल्या सगळ्या घटकांचा ह्या सरकारने शंभर टक्के त्यांना फसवायचं काम केले आणि सरकारचा खरा चेहरा आज अखेर उघड झालेला मित्रांनो आज शेतकऱ्याला या ठिकाणी सांगा मला एम एस पीचा कायदा व्हावा किमान आधारभूत किमतीचा कायदा व्हावा यासाठी गेली दहा वर्ष शेतकरी ठिकाणी उत्तरेमधला आंदोलन करतोय त्या ठिकाणी या एमएसपीच्या कायद्या आपली सगळी पिकं घ्यावी अशी माफक मागणी आहे आणि हा कायदा जर झाला तर आपल्या शेतकऱ्यां ठिकाणी शंभर टक्के आपल्याला हमी भावाच्या ठिकाणी आपल्याला गॅरंटी मिळणार आहे पण अशा प्रकारचा चांगला कायदा करायला सरकार तयार नाही उलट या मागण्या मान्य करायच्या सोडून या सरकारने या ठिकाणी जे आंदोलन शेतकरी करतायत ते आंदोलन चिरडण्याचं काम केलं त्याच्यावर लाठी हल्ला केला यामध्ये काही आंदोलकांचा या ठिकाणी शेतकऱ्यांचा प्राण सुद्धा गेले लक्षात ठेवा हे सरकार शेतकरी विरोधी आहे खताच्या किमती वाढवल्या औषधाच्या किमती वाढवल्या सगळी प्रकारची अनुदान शेतकऱ्याची बंद करून टाकली कर्जमाफीला आमच्या नकार दिला असं असताना ठिकाणी इकडे आम्हाला कर्जमाफी नाही म्हणून सांगायची आणि दुसरीकडे मात्र खाजगी उद्योगपतींची लाखो कोटीची कर्जमाफी या सरकारने केलेली आहे मला सांगा ह्या कर्जमाफीचा आपल्याला काय फायदा आज खताचं अनुदान जी सबसिडी मिळते ती मिळते खाजगी कंपन्यांना आज त्या कंपनीच्या तुंबड्या भरल्या पण खाली मात्र शेतकऱ्याचा किसा मोकळा रिकाम आहे याच काय खऱ्या अर्थानं आपल्या शेतकऱ्याचा शत्रू जर असेल तर केंद्र त्यांची मित्रांनो या लोकांना आपली शेती उद्योग आपला उद्ध्वस्त करायचाय लक्षात ठेवा आपण ह्या लोकांना खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला सोडण्याचे दिवस आणायचे असतील तर हे सरकार आपण ह्या खेपेला बदललंच पाहिजे आपला कुठं पर्याय उडत नाही मित्रांनो आमच्या जाहीरनाम्यात तो उल्लेख केलेला आहे महाविकास आघाडीचा एम एस पीला या ठिकाणी आम्ही सगळ्या पिकांना एम एस पीच्या कायद्याखाली आणू असं या ठिकाणी वचन आहे मित्रांनो लक्षात ठेवा या सरकारच्या माध्यमातून फक्त शेतकरीच नाही आज तुमच्या शहरातला या शहरातला वस्त्रोद्योग असेल छोटा यंत्रमाग धारक असेल हा सुद्धा त्रस्त आहे सगळ्या प्रकारची अनुदान वस्त्रोद्योगाची तुमची टफची योजना असेल आज ती बंद करून टाकलेली आहे आज नवीन उद्योग टाकायचं म्हटलं यंत्रमाग टाकायचे म्हटले तर त्या ठिकाणी आपल्याला भांडवल मिळत नाही आपल्याला ते परवडत नाही या ठिकाणी आपली या माग मागच्या सरकारनं इलेक्शन लागण्याच्या पूर्वी जी फसवी वी सवलत जाहीर केली सत्ताच एच पीच्या वरती आणि त्याच्या खालची या ठिकाणी त्या जी आरला मित्रांनो काही अर्थ राहत नाही त्या जी आरच्या माध्यमातून एकाही यंत्रमाग धडकला ती वी सवलत मिळालेली नाही अशा प्रकारचे फसवे उद्योग हे सरकार करत आहे इलेक्शनच्या तोंडावर या ठिकाणी काहीतरी जुमले करते आणि त्या माध्यमातून आज पूर्णपणे आपल्या ह्या इचलकी शहरामधले हा आपला वस्त्रोद्योग शंभर टक्के अडचण दिलाय लक्षात ठेवा जर आपला वस्त्रोद्योग वाचला यंत्रमागारक वाचला तर जर आपला शहर आणि अखंड हे दोन तीन जिल्हे वाचतील हा जर उद्योग कोलमोडला जर डबगाईला आला तर या ठिकाणी हजारो ने लाखो लोक या ठिकाणी पूर्णपणे आज त्यांच्या हाताला काम मिळणार नाही आज लोकांची या ठिकाणी पोट चालतात त्याच्यावरती काही आपले संसार थाटलेले आहेत बेरोजगारी इतक्या प्रचंड प्रमाणात वाढेल पूर्ण आपल्या ह्या शहरामध्येच नव्हे तर दोन तीन जिल्ह्या ठिकाणी हा आकार माझ्या लक्षात ठेवा त्यामुळे वस्तूच्या माध्यमातून गेल्या पंधरा वर्षामध्ये सांगावं यातल्या कुठल्या खासदार मंडळीने कुठं प्रश्न मांडले जे स्वतःला इथलं जवळच म्हणतात मी जवळच आहे जवळच आहे म्हणतात त्यांनी या वस्त्रनगरीमधल्या मधल्या या प्रश्नामध्ये लक्ष घातलं का बैठका घेतल्या का तर बैठका घेतल्या असतात तर अशा या ठिकाणी बोर्ड लोकांनी उभे केले नसते आज या बोर्डांच्या माध्यमातून सगळं लक्षात येते आपल्याला मित्रांनो लक्षात ठेवा ज्या लोकांना कामच करायचं नाही त्यांनी संधी मागायचं कारण तरी काय झाले दहा वर्ष झाले एकाची पाच वर्ष झाली एका आमच्या उद्धव साहेबांनी एकवीस दिवसामध्ये खासदार केला एकवीस दिवसामध्ये तुम्ही सगळे त्यामध्ये तर आम्ही त्यामध्ये आहोत एका रुपयाची अपेक्षा न करता कसलाही स्वार्थ नव्हता या तरुण पोर आणि राहण केलं पण या ठिकाणी बघितलं गेलं पाच वर्षामध्ये तुमच्या बदल काय पडलं आमच्या बदल काय पडलं हा जरा विचार केला पाहिजे अरे राहू दे काम करायचं राहू दे किमान आमच्या पक्षात राहिला असता आमच्या नेत्या संघ राहिला असता तरी आम्ही सभा मांडलं असत आज या भारतीय जनता पक्षाच्या पक्ष फोडाफोडीच्या राजकारणाला पक्षाच्या फोडाफोडीच्या राजकारणाला आज संबंधपणे बघितलं देशामध्ये ह्यांची सत्ता आणण्यासाठी सर्रास हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिहिलेल्या संविधानाची पायमली करतात आज आमचा पक्ष फोडला चाळीस गद्दार गेले तेरा खासदार गद्दार गेले पण त्यांनी लक्षात ठेव त्या निवडणूक आयोगाला सांगेन त्या विधानसभेच्या अध्यक्षाला सांगेन की फुटणारे गेले या ठिकाणी मूडभर आहेत पण त्यांना निवडून देणारी ही लाखो आहेत आणि ही सगळी उद्धव ठाकरे साहेबांच्या बरोबर आहेत राष्ट्रवादी पक्षाची फुटून गेलेले आहेत त्यांनी लक्षात ठेवा जाणारे किती आहेत आणि निवडून देणारे किती आहेत याचा हिशेब करावा लक्षात ठेवा या ठिकाणी लोकशाहीमध्ये निवडून देणाऱ्याला महत्व असतं निवडून येणारा एकटा असतो पण निवडून देणारे लाखो असतात आणि या सगळ्या गोष्टीचा या आयोगाने विचार केला नाही अध्यक्षाने विधानसभेचा विचार केला नाही मित्रांनो उद्धव साहेबांनी सांगितलं होतं आपल्याला की आता सगळं या ठिकाणी थांबलेलं आहे निवडणूक आहे आपल्या आहे अध्यक्षांना उलटा निकाल दिलाय आता फक्त एकच पर्याय आता साहेब म्हटले की आम्ही जनतेच्या कोर्टात जाणार आणि आज ती वेळ आलेली आहे आज जनतेच्या कोर्टामध्ये आदरणीय उद्धव ठाकरे साहेब आलेले आहेत पवार साहेब आलेले आहेत आज तुमच्या सगळ्या जनतेच्या कोर्टामध्ये मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची की मित्रांनो या ठिकाणी असा निकाल लावा की सगळ्या जगाला कळावं खरी शिवसेना उद्धव साहेबांचीच आहे खरी राष्ट्रवादी पवार साहेबांचीच आहे अशा प्रकारचा निकाल लावा या महाविकासाकडे विजय करा मित्रांनो मी तुमचा अधिक वेळ घेणार नाही आपल्याला साहेबांना ऐकायचं आहे साहेबांना पुढच्या सभेला जायचं आहे मित्रांनो या खेपेला ही इलेक्शन निर्णायक आहे ऐतिहासिक आहे आज या ठिकाणी आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेकर लिहिलेलं संविधान हे आपल्याला वाचवायचं आहे त्यासाठी मतदान आहे लोकशाही वाचवण्यासाठी मतदान करायचं आहे महिलांच्या रक्षणासाठी आपलं मतदान करायचं आहे शेतकऱ्याला चांगलं सांगण्यासाठी आपलं मतदान आहे मित्रांनो आपला अधिक वेळ घेणार नाही मी तुम्हाला एवढं सांगेन की तर उरलेले चार पाच दिवस आहेत आता पैशाची बंडल बाहेर पडलेले आहेत मताला चारशे पाचशे रुपये द्यायचे सुरू आहेत या ठिकाणी पैशाची आमिष दाखवतात दा। काही ठिकाणी आमच्या नेते मंडळींना धमक्यांचे फोन येतात माझ्याशी गाठ आहे तुला बघून घेईन अशा प्रकारचे धमके येतात त्यांना मी एक सांगेन की या ठिकाणी या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये अशा प्रकारची धमकीची भाषा कुठल्या बाहेरच्या तुम्ही ज्या भाषेत बोलता अगदी त्याच भाषेत ही सगळी जनता तर उत्तर द्यायला समर्थ आहे मित्रांनो लक्षात ठेवा हे ना लोकशाही मोडीत काढायची आहे तुम्हाला हात जोडून विनंती आहे या केपेला या लोकांना आपण नेस्तभूत केल्याशिवाय आपल्या देशातील लोकशाही वाचत नाही आंबेडकर साहेबांचे संविधान वाचत नाही तर मी तुमचा अधिक वेळ न घेता तुम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी आला उद्धव साहेबांच्या तुम्ही या ठिकाणी प्रेमा खातर पवार साहेबांच्या प्रेमा खातर राहुल गांधीच्या प्रेमा खातर पण इथं आला तुम्हाला सगळ्यांना आम्ही या ठिकाणी मनापासून आभार मानतो आणि आपल्या ह्या महाविकास आघाडीची मशाल ही तुम्ही घराघरात पोचवली तर आहेच तर उद्याच्या काळामध्ये या महाविकासा मशाल या ठिकाणी प्रत्येकाच्या मनात पेटवण्याचं काम करा धन्यवाद जय हिंद जय जाह महाराष्ट्र यावर तुम्हाला काय वाटते कमेंट बॉक्स मध्ये लिहा चॅनेल ला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा जगात भारी कोल्हापुरी